नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला वांग्याचं भरीत कसं बनवायचं दाखवणार आहे. चला तर करूया सुरुवात रेसिपी आपली. बघा आता आपण तेल ओतून घेतलेलं आहे दोन पळ्या. आता त्याच्यामध्ये बारीक एक चिरलेला मोठा आकाराचा अर्धा कांदा आपण याच्यामध्ये टाकणार आहे. कांदा टाकून घेतले, खूप छान असं झणझणीत असं आपण आज वेगळं काही भरीत बनवणार आहे आपण वांग्याचं. व्हिडिओला अशापर्यंत बघायला विसरू नका. आपण कांदा लाल होईपर्यंत असं परतून घ्यायचा. बघा आपला कांदा असा लालसर होत आलेला आहे. आपण लोखंडाच्या तव्यामध्ये बनवणार आहे. तुम्ही ब तुमच्यात हे असेल तर तुम्ही बनवू शकता तव्यामध्ये. तव्यातलं भरीत असं म्हटलं जात ह्याला. बघा कांदा आपला लाल भडक झालेला आहे बघा मस्तपैकी असा. आता आपण याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं वांग चिरून घेतलेलं आहे, ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत. असं परतून घ्यायचं चांगलं. बघा मस्त असं झणझणीत असं वांग्याचं भरीत लागतं हे. अगदी वेगळ्याच प्रकारे बनवलेलं आहे भरीत हे. ह्याच्यामध्ये थोडं मीठ ॲड करू, थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे त्यामध्ये. असं परतून घेऊ थोडंसं, एक पाच मिनटं झाकून, दोन मिनटं असं झाकून घेऊ जरा, झाकण काढून घेऊया. मग किती मस्त असं झालेलं आहे आपलं आणि खूप असं विरघळलेला सुद्धा आहे आपला वांग. ह्याच्यामध्ये थोडंसं हिरव्या मिरचीचं दोन तीन मिरच्या काढून घेतल्या ते टाकून घेऊया. असं थोडं फेटून घेऊ हाताने, असं एकजीव करून घ्यायचं आता. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आरत भोवरं काढून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. बघा असं मोठं मोठं जाडसर मग खूप छान असं लागतं. अगदी तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी आहे. आता वरनं कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊ, ताजी ताजी कोथिंबीर. तुम्ही करून पहा, अगदी सोपी पद्धत आहे एकदम. आणि एक दोन मिनिट झाकून घेऊ आता ह्याला.
झाकण काढून घेऊया. बघा, खूप छान असं टेस्टी झालेलं आहे. चला तर आता खाण्यासाठी तयार आहे.